कलर्स मराठीवरील abeer gulal ही प्रेक्षकांची आवडती मालिका. मालिकेतील सर्वच कलाकारांचा अभिनय प्रेक्षकांना खूप आवडतो. मात्र ही मालिका आता लवकरच प्रेक्षकांचा निरोप घेते. काही दिवसांपूर्वीच मालिकेत मगरीसोबतचा एक सीन शूट झाला होता. मात्र हा सीन नेमका कसा शूट झाला याचाच एक बिहाइंड the scene video मालिकेतील अगस्त्य म्हणजेच अभिनेता akshay kelkarने सोशल मीडियावर शेअर केलाय. तर यामध्ये आपल्याला कलाकारांची पडद्यामागची धमाल सुद्धा पाहायला मिळते.
पहिल्यापासून बोलते ही. पहिल्यापासून बांबू लागतात इकडे बांबू. दिवाळीतला सुतळी बॉम्ब मीच आहे, एवढा सुतळी बांधलं मला. आणि त्यात हिरवा पण ताच तोच रंग आहे बघ ना. आयुष्यात मला कोणी बांधू शकले नाही, फक्त मुकेश बाणेकर आहेत तेच मला बांधणार आहेत आयुष्यात.
हात वर कर.
मगरीला जसे खवले असतात तसे माझे हात ज- खवले, तसे माझे हात या रशीने खवले. मगर को मारना है मगर मुझे नहीं मारना है, मगर तुझे समझा.
ए, याची तोंडाची पट्टी बांधा रे.
बडचे पगले इथे पटापट काढ काढ या इकडे दिसाय, पार आलं.
लाव घ्या. आता मी अगस्त्याकडे जाणार. अगस्त्याकडे गेलो.
Abeer gulal ही मालिका तुम्हाला आवडते का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.